सांगा आणि तुमची किती वारी आहे आणि कसा आनंद करताय आपण?
रामकृष्ण हरी. मी बोलते किन्नर आखाड्याची महामंडलेश्वर डॉक्टर दीपाताई नंदगिरी. मी पुण्याहून आहे. देहू ते पंढरपूर आम्ही दरवर्षीप्रमाणे ही तिसरी वारी आहे. 3 वर्ष झाले आम्ही पायी दिंडी सोहळा चालू आहे. खूप छान वाटतो, खूप आनंद वाटतो, खूप छान.
उत्साह तुम्ही नाचत होता, खेळला तुम्ही आणि इतर वारकऱ्यांनी तुम्हाला एकदम एन्जॉय केलेला आहे. पण असं काय कधी असं वाटतं की याच्यापेक्षा अजून जास्त आपण एन्जॉय केला पाहिजे?
याच्यापेक्षा जास्त म्हणजे माणसाच्या भावना बदलल्या पाहिजेत, बघण्याचा दृष्टिकोन बदलला पाहिजे आमच्याकडं. हीच विठूचरणी.
पण तुम्ही एक डॉक्टर पण आहात.
सोशल वर्क मध्ये मला डॉक्टर हेड पदवी हा.
सोशल वर्कर पण आहे. उत्साह भरपूर आहे.
हो, खूप आहे.
आता पूर्ण पर्यंत जाणार, मंदिरापासून तुम्ही जाणार आहात.
हो, देहू ते पंढरपूर.
एन्जॉय फुल करणार आहात.
हो, खूप छान.
तिसरी वारी आहे तुमची.
तिसरी वारी.
रामकृष्ण हरी हरिभक्तपरायण मनोज महाराज जैन जांगडे बोलतोय. अगदी हा वारीमध्ये अगदी आनंदाने वारकरी नाचत जाऊ त्याच्या गावा खेळूया सुख देईल विसावा. ज्या तुकोबरायन सांगितले, पंढरीशी जारे आले ना संसारात येण्याचा सोयरा पांडुरंग, वाट पायी उभा भेटीची आवडे कृपाळता तडी एक वेळा. तुकोबरायने सांगितले काय, माणसाने जन्माला आल्यानंतर माऊली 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 माऊली.
चला, जल्लोष करा. माऊली माऊली.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की, सब संतन की.